प्लास्टिक पिशव्या, बॉटल्स यासारखा कचरा विघटन न होणारा असल्यानं पर्यावरणाचा समतोल बिघडतो. पर्यावरण रक्षणासाठी आणि भावी पिढ्यांच्या आरोग्यासाठी दैनंदिन जीवनातील प्लास्टिक वापर शून्यावर आणणं ही प्रत्येकाची जबाबदारी आहे, असं आवाहन जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी जागतिक स्वच्छता दिनानिमित्त आचरा इथं केलं. आंतरराष्ट्रीय स्वच्छता दिनानिमित्त राष्ट्रीय किनारा अभियानांतर्गत आचरा ते देवबाग समुद्रकिनाऱ्यावर स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. जिल्हाधिकारी धोडमिसे यांनी स्वतः मोहिमेत सहभागी होत प्लास्टिक पिशव्या, बॉटल्स आणि अन्य कचरा गोळा केला. यावेळी उपस्थित अधिकारी, कर्मचारी आणि ग्रामस्थांना मार्गदर्शन करताना त्या बोलत होत्या. सिंधुदुर्गातल्या समुद्रकिनाऱ्यांवर मोठ्या प्रमाणात पर्यटक येतात. त्यांच्या माध्यमातून वाढणारा प्लास्टिक कचरा रोखण्यासाठी जनजागृती अत्यंत महत्त्वाची आहे. प्रशासनाच्या स्तरावर उपाययोजना होत असल्या तरी प्लास्टिक मुक्त किनारा ही मोहीम यशस्वी होण्यासाठी लोकसहभाग आवश्यक आहे. ग्रामपंचायतींवर पर्यटन हंगामात वाढत्या कचरा समस्येचा ताण जाणवतो. यावर योग्य नियोजन करून प्रभावी उपाययोजना करण्यात येतील, असंही त्यांनी स्पष्ट केलं. या मोहिमेत मालवण तहसीलदार वर्षा झालटे, गटविकास अधिकारी श्याम चव्हाण, आचरा सरपंच जेरॉन फर्नांडिस, उपसरपंच संतोष मिराशी, गटशिक्षणाधिकारी संजय माने, शिवसेना उपजिल्हाप्रमुख महेश राणे, पंचायत समितीचे अधिकारी, महसूल विभाग, ग्रामपंचायत सदस्य, बचत गट प्रतिनिधी, शालेय विद्यार्थी तसंच ग्रामस्थ मोठ्या संख्येनं सहभागी झाले.